का रडतीये?
अरे रे रे रे, परत भेटायचं नाही का?
व्हिडिओ मधून येत ना किंवा आपल्या प्ले याच्यात येत ना, एक पास्ट येतं.
हा हा हा
तुम्ही जेवढे काही व्हिडिओ केलेत ना ते कानात ऐकलेले असतात आणि ते घुमवत असतात, ते खूप टच करून जातात हार्टला.
हा हा.
हो ना.
लग्नाचे एपिसोड खरंच खूप.
कारण
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते सकाळी सकाळी. कारण आज कॉल आलेला या अगोदर अर्धा तासाने आणि तेव्हा फोन आला की आम्ही इथं आलो आहे कळंब्याच्या इथे आणि दादांना पाहायचं. तर आव्हाड म्हणून आहेत दादा, ज्यांनी मला या अगोदर मी पुण्यात गेले होते तेव्हा पण खूपदा म्हटले होते की ऑपरेशनच्या वेळी मला सांगा, पण हे बोलले की एवढं मेजर नाही आहे तर कशाला नको राहू दे, त्यांना कशाला त्रास द्यायचा. पण ते पुण्यावरून जोडी इथं येते, तर मी खाली जाते जरा आवराआवर करते.
त्यांचं मेन कार्डच असतं.
हे चहा बनवलाय.
तिथं सकाळी सकाळी मंदिरात गर्दी नव्हती ना, म्हटलं आम्ही दर्शन घेऊया.
हां हां, देवीचं दर्शन घेतलं?
हो, दर्शन घेतलं 5 वाजता.
हो, म्हणून आलो दर्शन. चला आईंच्या पण पाया पडून येऊयात. आई वरती आहेत का?
हा बरं.
ते झोपलेले असतात.
झोपलेले?
हा बोलू का मी?
नाही नाही, मी जाईन वरती.
आत्ताच नाही.
बर बर.
चालेल, थोड्या वेळाने जाऊयात मग.
हा.
राहुल दादांचं बऱ्याच वेळा नाव ऐकलं असेल तुम्ही. आम्हाला एक पॉझिटिव्ह मोटिवेट करायचं काम करतात, त्यासाठी इथपर्यंत आले. म्हणजे मुळात ऑपरेशनसाठी येणार होते ते मदतीला, परंतु अचानक सगळे तारीख डॉक्टरांनी दिल्यामुळं मी त्यांना वर्षाला म्हणलं नको करू कॉल, परंतु तरी पण ते आले बघा. <laughs> असं आहे, त्यांना म्हणजे खूप प्रेम करणारी माणसं आहेत ते.
आणि रोहिणीला तुम्ही ओळखत असाल, तिचं चॅनल आहे ऑलरेडी. तिने एक पोयम लिहिली होती जी खूप लोकांनी ॲप्रिशिएट केली आणि खरंच म्हणजे ती पण खूप धडपड करते तिच्या करिअरमध्ये.
सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याची लोक आलेली आहेत मुलं, त्यांना तुम्ही सगळ्यांना तेच कंडिशन,
घ्या चहा
त्यांना
देते ना.
सगळे पेशंट तेच. तर
काही नाही, गुडघेच गेले.
हो ना, आणि आता थंडीचा जास्त त्रास होतो.
होय,
गुडघे जास्त हे होतात ना,
लय गुडघे दुखतात.
गुडघ्यांचा
आता हे लगेच औषध सांगतील.
हे करूयात. औषध नाही, औषध नाही, ते गुडघ्याचं रिप्लेसमेंट आहे ना, पूनमच्या सासूचं केलं बघ,
हो हो,
होय, ऑपरेशन
हिच्या बहिणीच्या सासूचं
त्यांनाही त्याने
का?
ऑपरेशनचं केलंय.
बसता येत नाही ना, त्यांना खुर्चीवरच बसावं लागतं.
हो हो, मग खाली बसता येत नाही त्या माणसाला.
बसता येत नाही का? अच्छा
त्या माणसाला बसता येत नाही.
इथं बसायचं, रिलॅक्स बसायचं.
हा.
हो, बाय.
पांडुरंगा
अरे वा.
वंत व्हा, मोक्षवंत
आई हे नका तुम्ही वाकू. आई हे दोन्ही डीएड झालेले मेंबर आहेत.
हो.
आणि ते नव्हतीच.
सीईटी तेव्हा नव्हतीच, पण आमच्या अगोदरच्या बॅचला.
निघाल नाही का?
मी माझी इंटर्नशिप मांडवगण फराटा, काष्टी तालुका ऐकून आहे का?
हा माहिती आहे, काष्टी जवळच आहे की दौंडपासून. हा हा.
मांडवगण फराटा मी चेंज करून घेतलं होतं पुण्यातून.
हो का?
होय.
बरोबर.
आता पुण्यालाच असतं ते.
महालक्ष्मी हिवरे, खंडोबाचं हिवरे, शनी शिंगणापूर वगैरे, घोडेगाव माहिती आहे का?
हा,
होय होय.
तिथं
हो.
आमचे सासरे घोडेगावला नेहमी येतात ते.
होय, बाजार.
म्हशी म्हशी.
म्हशीचा बाजार,
काष्टी आणि ते
शुक्रवारचा बाजार फिक्स आहे.
होय, शुक्रवार शनिवार कास्ती आणि ती घोडेगाव.
काष्टी आणि घोडेगावच्या बाजारला असतात ते.
हम्म.
ते म्हशीचा प्लांट असल्यामुळे आहे ना,
मुरापाशी
हम्म.
हो.
तिथून त्यांचे तिकडचे व्यापारी ओळखीचे येतात ते.
आणतो. होय.
आणि त्या एरियात घोडेगाव मोठा आहे ना,
लहानपणी
हा,
हो.
हं.
आणि मामा ते माझे तिसगाव शिरापूर, मोठा
बाजारपेठ मोठी.
बरोबर.
देवी वगैरे, वृद्धेश्वर तिथे.
होय का?
त्यामुळे आजोबांसोबत बाजारला जायचं आणि ते हाताच्या बोटावरच ते असतं ना व्यवहार करायचा, तो पूर्ण व्यवहार माहिती.
होय. होय.
हम्म.
सहवासाने माहीत पडतंय काय ते.
हम्म.
आता क्लासेस घेतात आई दादा पुण्यामध्ये.
खूप छान हो.
पुण्यात क्लासेस आहेत इंग्लिशचे.
होय, बरं बरं बरं.
तर सगळेजण गप्पा मारत बसलेले तोपर्यंत म्हटलं नाश्त्याची तयारी करावी. पोहे बनवणार आहे मी आणि या इथं कांदा कट करून घेतलाय, कोथिंबीर हिरवी मिरची कट करून घेते पटकन आणि पोहे पण लगेचच भिजत घालते. खरं तर रात्री मी भांडे न घासता झोपलेली, कारण इतकी पॅरलल दगदग होत होती आणि सगळ्या गोष्टी म्हणजे हँडल करत करत मग एखाद्या दिवशी असं होतं की नाही आता राहू दे. त्यामुळे मग तुम्हाला तिकडच्या बाजूला सकाळी चहा बनवलेला त्यांना ते एक पातेलं दिसत असेल, दुसरं एक, आणि थोडंसं ओला कचरा वगैरे कलेक्ट केलेला आहे, तर तिथलं क्लीन करायचं अजून राहिलं आहे माझं. त्यामुळे आणि सडनली ते आले म्हणजे एक सरप्राईज म्हणायला हरकत नाही. आणि अगोदर कल्पना असते तर मग आपण थोडंसं रेडी असतो, पण अचानक आले आणि मी पण रात्री थोडं भांडे वगैरे घासण्यासाठीचा कंटाळाच केला. कधी कधी होतं आणि सतत आपण daily एकच एक काम करत असलो तर कधीतरी असं पण होतं की राहू दे आता सकाळी करेन, तसं काहीसं झालेलं. तर आता सगळे गप्पा मारतात तोपर्यंत मी इकडे मस्त पोहे बनवते सगळ्यांसाठी. तर पोहे भिजत घातले, कांदा फ्राय करायला टाकलाय आणि छान मस्त पोहे बनवते.
ओळखलंच का बाळा?
पप्पांना भेटण्यासाठी त्याला झोप झाली नाही की काय? काय असं सिक्रेट टॉक चाललंय?
अरे विचारायला देवाणघेवाण काहीतरी शिकायला मिळते मला.
नक्की ना, नक्की ना, नक्की होणार की सगळ्यात छान.
अरे
एवढी गोड बायको भेटल्या तुम्हाला आणि काय म्हणताय, हिच्याकडे बघितलं की सगळ्या जखमा अशा भुर्र होत असतील.
नाही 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 नाही, बायकोचा तर जास्त कंटाळा आलाय.
अरे बापरे.
नको म्हणे बायको, आता बस झालं.
नाही, आता 12 वर्ष झाले लग्नाला.
दुसरी आणतो म्हणे तुला जोडीला.
लग्न हे मुरंबा असतो माहिती का, जसा मुरत जातो ना ते तसं ते आणखी चव वाढते त्याची.
चव वाढते त्याची छान आणि गुणकारी होतो जास्तीत जास्त.
हा
आणि हे कसं बोलायचं असतं उगाच ते तसं.
आणि कसं होतं की आता चौघांचे डीएड झालेले आहेत, त्याच्यामुळे
हा, त्यामुळे कुणी गप्प
कोणी माघार नाही घ्यायची.
ते आहे. चला आपण नाश्ता करून घेऊ. सगळ्यांसाठी नाश्ता प्रिपेअर केलाय मी.
मस्त पोहे बनवले. चला तर सगळ्यांना सर्व करू, सोबत नाश्ता करूया. चला, खूप छान वाटलं खरं तर मला तर वैयक्तिक. आपण किती 7 वाजता बसलो नाही गप्पा मारत,
शिक्षक लोक म्हणल्यास काय?
4 तास नॉनस्टॉप आम्ही बोलतोच आहोत. आणि तरीही शेवटी मग रोहिणी म्हटली की आता
ज्योतिबाला जायचे आम्हाला.
असं झालं तर
आमची मीटिंग बरखास्तीच करत असते.
बोलायला जास्त लागतं ना त्यांना, त्याच्यामुळे सांगावं लागतं आता थांबा जरा.
बोलण्याचे क्लासेस बोलण्याचेच आहेत ना.
ते आहेच. आणि हो, आणखी एक गोष्ट म्हणजे ना, दादांचे स्पोकन इंग्लिशचे क्लासेस आहेत
ते स्किल आहे, स्किल आहे ते.
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. आणि एरिया कुठचा दादा? नरे.
सिंहगड रोड, नरे नरे.
हा, नरे सिंहगड,
हा.
नरे आंबेगाव.
हा नरे आंबेगावच्या तिथे. आणि खूप छान म्हणजे बराच वेळ मी बोलली, आपल्या कमेंट थ्रू सुद्धा तुम्ही त्यांची फ्लुएन्सी इंग्लिशमधली किंवा सगळ्या गोष्टी हेरू शकता.
हा.
एवढं सुंदर वैचारिक सगळं असतं. सो जर कुणाला हवं असेल, पुण्यातले असाल आणि त्या एरियात जवळपास असाल तर दादांचा नंबर जो म्हणजे बिझनेस कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
हो.
क्लासचं नाव तुमचं दादा?
Smart way.
Smart way म्हणून आहे क्लासेस. तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि बघा कसं काय वाटतं ते. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही बोलून घ्या त्यांच्याशी.
हो.
नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. आणि एवढं मात्र खात्रीशीर सांगेन की तुम्ही जे काही पे कराल फीस तर ती तुमची वाया नाही जाणार, उलट तुम्ही दुप्पट घेऊन जाल.
हा.
हे एवढं मात्र मी अश्युअर करते माझ्या वतीने. सो
हा.
100% money back guarantee.
Exactly तेच मला म्हणायचं होतं, फक्त भाषा वेगळी, भावना पोहोचल्या.
<laughs> हो.
तर आता ज्योतिबाला वगैरे ते जाऊन येतात.
हो.
A few moments later.
त्यानंतर 4:30च्या सुमारास ते घरी आले. त्यानंतर बऱ्याच वेळा आम्ही गप्पा मारत बसलो आणि 7च्या सुमारास हा vlog परत सुरू केलेला आहे. म्हणजे आमची अवस्था बघून नाही का ते मजा घेतात दोघं जण. तिकडे कसं
आणि ताईंनी खूप छान बनव, स्मेल तर भरपूर भारी यायला लागला आहे की नाही?
आता तुमचे ते टाके भरून यावे म्हणून हे एवढं घाट घातलं नाही, त्यामागची तिची
छान बघा
पटकन
भावना.
भावना.
पटकन बरं व्हावं आणि म्हणजे मग तुम्हाला पुण्याला येता येईल ना म्हणून.
हा. अरे बापरे,
या अगोदर आम्ही 2 वेळा पुण्याला गेलो, दोन्ही वेळा त्यांनी इन्व्हाइट केलं, पण झालं असं की अगदी थोड्या ड्युरेशनसाठी गेलेलो आणि तरी पण त्यांनी इथपर्यंत आले यांना पाहायला पुण्यावरून.
भेट झाली नाही. हा. हा, सरप्राइझिंग एकदम.
सो सकाळी कॉल आला तेव्हा आम्ही असे गडबडून जागे झालो कॉल आला की अरे इथं आलेत पण.
झोपेत होतो.
तर आज कम्प्लीट डे म्हणजे तेवढे याला जाऊन आले ते ज्योतिबाला दर्शन घेऊन चाललंय प्रिपरेशन.
ज्योतिबाला तेवढं दर्शन. हा हा, तर नॉनव्हेजचा बेत आहे माझ्यासाठी खास.
तर इकडे बघा, माझं नॉनव्हेजला मी मसाला वगैरे लावून छान परतून घेते आधी, आणि मग नंतर हा जो काही आपण मसाला भाजून घेतलेला आहे तो आपण त्याच्यानंतर मध्ये ऍड करणार आहोत.
हो हो, मस्त स्मेल तर लय भारी यायला लागलाय. कुठला मसाला आहे?
बादशाह मसाले.
कट चांगला आहे.
दादांकडे पाहून तुम्ही लक्षात घेऊ शकता की ती कसं बनवत असेल.
किती टेस्टी जेवण. आणि मुळात आहे ना, दादा सकाळी म्हणले खूप छान भारी बन.
एक्सेल XL XL चालू आहे.
शर्टची भेटत नाही आता.
शर्ट शिवून घ्यावे लागतात.
नाही, तुम्ही नशिबान आहे हो, भारी भारी recipe दररोज खायला मिळतात तुम्हाला.
त्यामुळे तुम्हाला म्हणतोय तुम्ही बदली करून घ्या पुण्याला.
तर आपण आधी chicken परतून घेतलं तेलामध्ये, त्याच्यामध्ये मसाले ॲड केले आपले, chicken मसाला, मिरची पावडर वगैरे, आणि त्या मसाल्यांना सुद्धा आपण त्या चिकनसोबत व्यवस्थित परतून घेतलंय. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी अर्धवट chicken शिजलं की त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तर रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. तर मी इथे आता एका साईडला गरम पाणी करून घेतलंय आणि आता याच्यामध्ये हे ॲड करते.
सगळ्यात महत्त्वाचं इथे एक गोष्ट मला क्लिअर करायची आहे, हा vlog जुना आहे आणि बऱ्याच जणींना असं वाटेल की काल गुरुवार होता आणि नॉनव्हेज कसं काय, तर अगोदरचा आहे हा vlog. म्हणजे जस्ट त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतरचा तुम्ही त्यांच्या केसांच्या ग्रोथवरती ते लक्षात घेऊ शकता की कधीचा असावा. आणि खरंच जेन्युअन सांगायचं म्हणजे मला ना एडिटिंगला वेळ मिळाला नव्हता, कारण पाहुणे रावळे त्या पिरियडमध्ये खूप सारे आलेले आणि नंतर गावाकडची मंडळी आणि तो फ्लो एकदा तुटला की मग नंतर हे होतं, म्हणून मग मी कंटिन्युअस ते vlog दिले आणि त्यानंतर मग हा vlog आज एडिटिंगला घेतला. chicken झालंय आणि रोहिणीने बनवलंय. सो ऑल ते दिसताना तेवढं टेम्पटिंग दिसतंय.
काय माहिती आता कसं झालंय, चव बघितल्यावर कळेल.
दुसरी गोष्ट म्हणजे मला तुम्हाला सांगायला आवडेल की म्हणजे मला असं एकदाही अख्ख्या दिवसभरात वाटलं नाही की कुणीतरी बाहेरची व्यक्ती वगैरे आहे आपल्या घरी, आपल्याच मैत्रिणीपैकी किंवा फॅमिलीतला एक मेंबर असा आम्ही दिवसभर. खरं तर मीच थोडंसं
खरं तर मी विचार केला होता की आल्यानंतर एक फक्त 5 मिनिटं बसूयात आणि रिटर्न होऊयात, पण आज असं झालंय की आता इथे जवळजवळ 7:45 झाले तरी अजून पाय हालत नाहीये माझा इथून. असं झालं.
आणि
ही भाजी जर दादांना आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, तिथेही बऱ्याच वेगवेगळ्या recipe तुम्हाला बघायला मिळतील.
हां आणि तिचं पण चॅनल आहे मी रोहिणी ना, तिकडे जाऊन तिला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण की बघा आपण एकमेकीला साथ दिली पाहिजे. नेहमी म्हणते की सपोज आज मी इथे आहे तर असं कुठेतरी असतं ना की मी पण त्या फेजमधून गेली आहे. तर शाउट आउट हिने दिलेलं बाव समृद्धीने, मी समृद्धी आहे ना तिच्याकडे मी माझं शाउट आउट पाठवलं होतं.
हो, शॉर्ट आउट.
परत धनश्री, त्यानंतर क्रिश महाडिक, त्यानंतर चैतन्य फूड ब्लॉग, म्हणजे एक आपण आपल्या परीने सगळे प्रयत्न करत असतो. सो प्रत्येकीचा हाच उद्देश असतो की आपल्या घराला हातभार लागावा थोडाफार आणि आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण व्हावं. सो तिच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा, एकदा सांग ना.
<laughs> माझ्या चॅनलचं नाव आहे मी रोहिणी आणि तिथे तुम्हाला daily व्लॉग्स आणि वेगवेगळ्या recipe ज्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या असतात त्याही तुम्हाला बघायला मिळतील. नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि जर चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला आता मी पटापट आवरून घेते. भाजी ऑलरेडी झाली आहे, मीच मागे राहिली आहे कारण की एक दोन गोष्टी होत्या आणि vlog सॉरी लेट झाला आज, कारण की बाकी पण गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. नेहमी जर मी vlog हे करत बसले तर सगळ्यांना वेळ देणं पण गरजेचं असतं, त्यामुळे आजचा vlog लेट झाला आहे, त्यासाठी मनापासून सॉरी. आत्ताच पब्लिक केलाय, पाहून घ्या जर पाहिला नसेल तर. आणि आता चला पटापट बनवते आणि जरा वेळाने भेटू आपण.
मग
झालंय आता जेवणासारखं. जस्ट आता मस्त जेवण करणार आणि त्यानंतर रिव्ह्यू वगैरे सगळ्या गोष्टी शेअर करू.
आम्ही खायचं काम करणार. त्यात प्रेम दडलेलं आहे ना ग.
हा हा.
बघा एकदम टेम्पटिंग. पुणेरी आहे का कसं आहे?
नाही, नगरी आहे.
नगरी नगरी.
नगरी.
आणि त्याच्यात पुणेरी तडका पण टाकलाय ना.
Mix remix.
Remix.
बनवले तिथे या स्पेशल बनवले.
अच्छा.
वर्षा काय म्हणली? वर्षा काय म्हणली जाता स्त्रीने एक चपाती संप आणि
एक चपाती पूर्ण संपवली, दुसरी चपाती घेतली, याचा अर्थ कुणाच्याच रिव्ह्यूची गरज नाही, श्रीने रिव्ह्यू दिली.
<laughs> खूप आवडली स्त्रीला.
हो. आणि मला ती चपात्याला माझ्या छान म्हणत होती. मी म्हणलं मी खूप सिम्पल करते.
<laughs>
ती म्हणलं
चपाती चपात्या टम्म फुगतात तिची प्रत्येक चपाती. मी इथे उभी राहून बघतीये ना, टम्म फुगते चपाती. माझ्या अशा होत नाही, माझी एखादी चपाती फुगते, दुसरी अशी.
नाही पण तुमची भाजी खूप छान झाली ना, त्यामुळे स्त्री खाल्ला.
मग माझ्याकडे चपात्याचं कॉन्ट्रॅक्ट तुझ्याकडे.
<laughs> काम करा तुम्ही चांगली एक पुण्यामध्ये सदाशिव पेठमध्ये एक चांगली मेस सुरू करा, होय ना?
मेस सुरू करा का? मेस मेस.
बरोबर हो. तुम्ही व्हा पुण्यात लवकर.
म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं जेवण मिळेल,
हो, घडी ज्या पोळ्या खायला मिळतील, म्हणजे चपात्या खायला मिळतील आणि अशा चमचमीत भाज्या खायला
हो, त्यांचा खूप कन्सर्न असतो. हा,
भाज्या खायला मिळेल.
मिळतील. <laughs>
<laughs>
कुठं दिसलं ना तुम्हाला तर वर्षा दिसली तर मला आवर्जून फोन लावायला सांगायचं.
हा. अरे बापरे.
त्यांच्या सुनेने काल नंबर घेतला मंदिराच्या.
होय.
हा.
हा हा, सकाळी फोन आलता त्यांचा.
हा.
हा, काल कसं झालं माहितीये का, ती ऍक्च्युअल बेळगावला गेलेली.
हा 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 हा
माझा मुलगा पुण्यात असतो ना, मग तो बेळगावला गेलेला.
हा हा
बहिणीची मुलगी तिथं आहे.
हा हा हा.
आई, तुम्ही बघताय ना त्या varsha choudhari मॅडम माझ्या समोरच दिसतायत मला.
अरे बापरे.
त्यांना फोन आम्ही त्याला म्हणून ती पळत आली ती गाडीतून उतरून.
होय. नाही, तुमचं प्रेम आहे बघा. खरं सांगतो काय, आम्ही दुसरं काय कमवलं नाही, एवढे जीवाभावाची माणसं कमवलेत ना, आणि खूप मनातून आशीर्वाद देता तुम्ही, त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे बघा.
खरंच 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 बाळा. हा, खरंच मी तुम्हाला नेहमी, मी वर्षाला फक्त आठवण कशाची करून दिली, मी नेहमी तुम्हाला लिहिताना खूप आशीर्वाद बाळा असं लिहित असते. आणि दोघंही मॅनेज सुंदर करता.
हो हो, ते बघ.
आणि
मी कांदा
Thank you thank you.
एडिटिंगला तर काय थोडा वेळ लागत असेल करे बाळा?
घेऊन येते.
खूप खूप म्हणजे स्ट्रगल आहे त्याच्यामध्ये करायचं.
अजून लागेल बसू.
तिने जेवढं चांगलं द्यायचं तेवढा प्रयत्न करते.
नाही नाही, छानच करते बरं का.
बस करू.
हा.
त्यामुळे बाळा चांगली काळजी घे. अतिशय गुणी मुलगा आहेस बघ.
Thank you thank you thank you.
सोना आल्यावर मला फार फ्रेश वाटतं खरंच.
होय.
पण माझ्याशी खूप भांडतात ते.
खरंच खरंच तुझं हसणं इतकं भारी आहे ना.
Thank you thank you thank you.
Tempting असतं
आणि
हा
की रस्सा तरी
मग दादा तुम्हीच वाढा ना.
हा दादा दादा दादा.
तरी तरी आहे ना, सगळ्यांना सेम आली
हा हा
वाड्यांमध्ये वाढू ना, वाटी.
पाहिजे आणि पीस सगळ्यांना
हा हा
असं तर आम्ही
सेम आले पाहिजे.
हा
ताटात घेतो, पण
सुरुवातीला
हो.
तुम्ही कसं घेताय?
दोन दोन तीन तीन वाटतात
ताटात घेताय का वाटीत?
असतं की कोणाला तरी जास्त जाते, पीस का वाढला असेल आता.
हा.
कसं आहे हे जेवण सांगा.
या जेवायला.
एक नंबर नाद खुळा झालेला आहे.
होय,
हो, कोल्हापुरी भाषेत नाद खुळा झालेला आहे आणि 100% 100% याचा इफेक्ट पडणार बरं का.
म्हणजे आता तुम्ही नीट होणार.
या पुण्याला.
कसं आहे?
एक नंबर झाली भाजी.
किती देशील मार्क्स रोहिणीला?
100 पैकी 100.
अगं बाई.
वर्षा तुम्ही सगळे या.
चला नॉनव्हेज खाऊन.
मम्मी जाऊ का? मामी जाऊ.
काय पण वेड. चला, माझ्या माझ्या बाजूने कोणतरी बोललं फर्स्ट टाइम.
टोमणे मारले सुधरतो पण माणूस. घ्या, काळजी घ्या.
हो, धन्यवाद तुम्ही आला इथपर्यंत, एवढा वेळ काढून आला.
आणि खरंच ते तुम्ही पण या वेळ काढून.
Thank you बरं का. कारण आहे ना,
हो, येऊ नक्की.
नाही हो.
बऱ्याच जणांचे फोन येतो, मी कल्पना दिली नाही, पण तुम्ही
हो, आमचा एक फोटो पण नाही घेतला, घ्या हो.
खाऊ.
एकदाची भेट झाली म्हणा की. हा,
आणि ती डार्क ही तू फंक्शन साठी आणि असं म्हणजे ही रेग्युलर साठी.
हा, मग ही डेलीमध्ये वापरू.
हा, 6, 6:30.
किती वाजता आलो होतो?
सहा खाऊ.
काय रडतीये?
अरे रे रे रे, परत भेटायचं नाही का? अहो ताई, आम्ही तुमच्याकडे येणार, तुम्ही आमच्याकडे या.
अगं तू रडतेस का पण? काय झालं?
मला जो आनंद होत होता ना सकाळी येताना, तो आता बाहेर पडतोय.
हा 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 हा. अगं वेडीच आहे.
अरे अरे अरे, परत भेटणार नाही का?
नाही, रडू नकोस प्लीज.
होय दादा.
व्हिडिओ मधून येत ना किंवा आपल्या प्ले याच्यात येत ना, एक पास्ट येतं.
हा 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 हा
तुम्ही जेवढे काही व्हिडिओ केलेत ना ते कानात ऐकलेले असतात आणि ते घुमवत असतात.
हा.
कारण जसा तुमचा इतिहास आहे तसाच आमचा इतिहास आहे.
बरोबर, रिलेट होत ना, वेडीच आहे यार.
रिफ्लेक्ट होतो त्या गोष्टीतून.
नाही.
ज्या कष्टातून
फोन करीत जा,
हो.
ज्या तुम्ही याच्यातून आलेले आहेत, त्याच कष्टातून तुमच्या ते लग्नाच्या स्टोरी मधून येत ना, आम्ही दोघंही इमोशनल होत होतो की आम्ही सुद्धा त्याच याच्यातून
काय वाटलं तर सांगत जा तिला, ती तुला सांगल.
हा,
हा ना, हा ना,
पुढे आलेलो आहे,
त्यातून गेले.
प्रत्येकाला स्टोरी आहे दादा, प्रत्येकाच्या पाठीमागे स्टोरी आहे, फक्त करत नाही कोणी.
त्याच फेज मधून गेलेलो आहे.
ते व्यक्त होत कोणी
हा
जी मॅटर्नल हिस्ट्री आहे, जी पॅटर्नल हिस्ट्री आहे,
नाही. हा
हा हा,
ती सेम मॅच होती आपल्या बाबतीत.
हा हा.
त्यामुळेच इथपर्यंत तुम्ही आलात आणि आपली भेट झाली, माहितीये का?
हा, जे लग्नाचे ब्लॉगचे सिरीज होते ना ते
माझ्या वर्षासारखीच अवस्था.
हा.
खूप टच करून जातात हार्टला,
हा ना.
लग्नाचे एपिसोड खरंच खूप.
कारण आम्ही ते लाईफ फील केलेले आहे. आम्ही तो स्टोव वरती रॉकेल भरलेले आहे, तो स्वयंपाक केलेला आहे,
<laughs>
हा,
अक्षरशः 100-100 रुपयाचा किराणा भरलेला आहे,
बरोबर.
बर. हा हा.
म्हणजे जसं संपेल तसं आणायचं, असेही दिवस काढले.
100 रुपयाचा किराणा भरलेला आहे.
आणि ज्यांनी हे दिवस बघितलेत ना त्याला आयुष्यात म्हणजे
आणि त्यांनाच माणसाची किंमत कळते.
आठवण राहते.
किंमत आहे आणि ते जीवन जगतात चांगलं.
सहा सहा
काही इलाजच नाही की चलवावंच लागतं.
हो.
पण गेले ना ते दिवस, छान दिवस आलेत आता.
हा <laughs> हा, सगळं
नाही, मग ते दिवस भोगलेत म्हणून आज कुठेतरी हे
आणि या दिवसांची किंमत कळतीये, किंमत कळतीये.
आयतं असल्यास ना माणसाला किंमत कळत नाही बरं का. हा,
जॉबला तरी पण असं कधीच वाटत नाही वेगळी थाळी घ्यावी.
हो
आम्ही
आम्ही दोघात एक खायचो आणखी पण बरं का दादा. आता काय त्या दिवशी घेतलं होतं का?
ती सवयीचा भाग आहे मिसळ.
त्या दिवशी काय दोघात एक कॉफी पिली, दोघात एक मिसळ, ते
हा,
हो हो
सवय नाही.
आपसुक होऊन जात आपल्याकडून.
हो, सवय लागलेली ना आपल्याला ती.
आणि खरं सांगू ना, म्हणजे माणसं पैशाने मोठी नसतात होत, तर ती मनाने श्रीमंत असावी लागतात.
मनाने असतात.
त्यातलं हे एक जोडपं आहे.
हो,
अक्षरशः एवढा दूर प्रवास करून पुण्यावरून kolhapur पर्यंत ते आले.
सरप्रायझिंग विशेष म्हणजे बघा की म्हणजे काय कल्पना दिली नाही, काय नाही येतोय वगैरे म्हणून.
हो. सो या मी थोडक्यात एवढंच म्हणेन, आपलं जे युट्यूब चॅनल आपण सुरू केलं होतं आणि तिथून जो कनेक्ट झालाय, तर खऱ्या अर्थाने पैशापेक्षा जास्त जी अचिव्हमेंट आहे ती ही आहे आणि ही अशीच कायम राहावी एवढंच आपण स्वामीचरणी मागूया.
हा हा हा.
आणि ती पण विशेष म्हणजे स्वामींची भक्त आहे, कारण की ती करते स्वामी जसं ते
<laughs>
हो
स्वामी आपोआप सगळ्यांना त्या त्या लोकांना एकत्र आणतात.
तशीच मंडळी आसपास येते बरं का खरंच दादा.
हो हो.
खूप म्हणजे अनुभव आलेत आम्हाला तर.
प्रत्येक जण पैसा कमवतो, माणसाचं प्रेम, व्यक्तीचं प्रेम हे प्रत्येक जण नाही कमवू शकत.
हा हा, नाही कमवू शकत. आणि ते आणि आम्हाला असे गोड गोड माणसं भेटतात ना, खूप भारी.
सगळ्यांना नाही जमत ती, सगळ्याला जमत नाही.
मग आम्हाला तर वाटतंय खूप श्रीमंत आहे आम्ही, खरं सांगतो.
मी तर म्हणते वर्ष ह्या माणसाच्या प्रेमावरच जगते.
हो ना, हीच खरी श्रीमंती आहे.
<laughs> खरंच.
हो थांबले.
प्रत्येक जण पैसा कमवू शकतो, माणसं नाही कमवू शकत.
नाही नाही नाही, तेच ना तेच ना, ते प्लस.
आणि माणसं
चला श्री,
हा
कमवण्याचं स्किल हे फार कमी
बाय करते
बाय.
लोकांकडे असतं.
हा.
किशी दे एक.
अरे रे रे.
या पुण्याला आल्यावर.
बाळा तू कॅडबरी
चला आई, येऊ.
हा, हा.
कॅडबरी
हो. आणि आता रडू नकोस.
नाही रडत नाही. अरे मला हे होत होतं म्हणजे.
आनंद होत होता त्यावेळेस.
नाही, जेवढे कठोर आहेत ना आम्ही तेवढेच हळवे पण आहेत.
हो, तेवढंच.
आमची वर्षुडी तशीच आहे, लय हळवी.
मी तर अति अति इमोशनल आहे. मला खूप काम करायचं खरंच आता. मला खूप जण म्हणतात किती भावनिक आहेस तू.
तुमचा मोबाईल घेतला का?
आणि सोडून आले मी.
या या बाबू.
निशंक होई रे मना.
आणि तुम्ही 2 दिवस आधी सांगणार आहेत मला आम्ही
बर बर बर
आम्ही पण
येतोय म्हणून.
बर.
सरप्राईज देणार तुम्हाला, लक्षात घ्या. चला
या पुन्हा, आता माहिती झालंय घर, या बिंदास.
तुम्ही पुण्याला या. तुमचं हेजिटेशन दूर केले की कसं यावं, त्यामुळे
येणार की आम्ही पण.
माझा
मी
हा हा.
चप्पल मिळाला, माझा चप्पल दिसला.
पुढाकार घेतला पूर्णपणे, पण कारण ते मुख्य होते.
बाय श्री,
चलो बाय.
येणार ना माझ्याकडे?
नॉनव्हेज खायला माऊकडे येणार की नाही?
बाय.
चला, आताच गेलेत मंडळी. खरं तर खूप इमोशनल झाली ती अचानक ती.
गाडीची चावी कुठे?
ते गेल्यानंतर मग चावी शोधत जरा वेळ बसलो आम्ही आणि त्यानंतर चावी सापडल्यास मग एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.